नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत पूजाताई कोतमिरे यांच्या समवेत. त्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार. आपण त्यांच्याशीच बातचीत करतोय. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगा, आमच्या ऑडियन्सला आपला परिचय करून द्या.
मी पूजा करण कोतमिरे, अकलूजच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे. माझं एम कॉम माझं एम कॉम झालेलं आहे. मी आत्ता नगराध्यक्षपदासाठी का उभी आहे, तर माझे आजे सासरे हे स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांच्याकडून आमच्या कुटुंबाला हे बाळकडू भेटलेलं आहे. त्यानंतर माझे सासरे हे क्लास वन ऑफिसर म्हणून रिटायर झालेले आहेत. त्यांनी शासकीय सेवा करताना जनसेवा कशी केली ते मी जवळून पाहिलेलं आहे. म्हणून मी पण म्हटलं की आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्याचसाठी मी आज उभी आहे.
अ, मला एक सांगा, तुम्ही प्रभाग दौरे करत असताना तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला किंवा लोकांनी काय समस्या मांडल्या का आपल्या आपल्यासमोर?
मी हे प्र म्हणजे प्रतिसाद तर मला पॉझिटिव्हच होता आणि लाईक लोकांकडून पण रिस्पॉन्स छान आला. पण त्या त्यांनी एक हे पण सांगितलं की सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे चांगला. आणि रस्ते, वाहतूक, पाणी, वीज याचे त्यांनी समस्या सांगितल्या, घरकुलची समस्या सांगितली. बऱ्याच ठिकाणी अजून लाईट नाही आहे, पाण्यासाठी पाईपलाईन गेलेलं नाही आहे, स्त्रियांच्या स्वच्छतागृहांची अवस्था खूप बिकट आहे.
अ, मग आता तुमच्याकडे काही आराखडा तयार असेल, एक नगराध्यक्षपदी तुमची जर निवड झाली तर तुमचा एक आराखडा तयार असेल, विकासाचा एक प्रारूप तयार असेल, ते कशा प्रकार प्रकारचं असू शकतं?
प्रथमतः तर नीरा नदीचं सुशोभीकरण होणार आहे. परत लहान मुलांसाठी, वृद्ध वृद्ध लोकांसाठी गार्डनची सुविधा करणार आहेत. परत आपल्या इथे ट्र trek, jogging trek, cycle trekking ते होणार आहे. परत तरुण मुलामुलींसाठी एम पी सीसारख्या जे करतात त्यांच्यासाठी लायब्ररी लायब्ररी करणार आहे. परत महिलांसाठी, ज्या महिला घरी आहेत, मी एक गृहिणी म्हणून इतक्या दिवस काम केलेलं आहे, त्यामुळं मला महिलांच्या समस्या जवळून माहिती आहेत. महिलांसाठी प्रशिक्षण देऊन प्र प्रशिक्षण म्हणजे त्यांच्यासाठी कार्यशाळा घेऊन मग त्यांनी रोजगार जो निर्मित होतो त्या रोजगारांना परत बाजारपेठ उपलब्ध करून स्त्रियांना रोजगार निर्मिती करणार आहे.
अ, मला सांगा, नगर नगर परिषद स्थापन झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे.
आणि ह्या पहिल्या वाहिल्या निवडणुकीचा मान महिलेला मिळतोय, काय वाटतं या संदर्भात तुम्हाला?
प्रथमतः तर मी भारतीय जनता पक्षाचे आभार मानील की त्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्तीला ही संधी दिली म्हणून. त्यामुळं मी महिलांसाठी तर जास्त तत्पर राहील. परत महिलांसाठी महिला सुरक्षितेचा पण भरपूर प्रॉब्लेम आहे, तर आपल्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून दामिनी पथकासारखा हे करून त्या त्याच्या माध्यमातून महिला सुरक्षित कशा राहतील त्यासाठी प्रयत्न करेल.
या व्यतिरिक्त आणखीन काही समस्या वगैरे असतील तर त्या संदर्भात काय सांगू शकाल का? म्हणजे आणखीन काही विकास करणार असाल, जसं की परवाच्या सभेत तुम्ही बस स्थानकाचा वगैरे उल्लेख झाला, त्या त्याच्या कारण गावातलं जे बस स्थानक आहे मला वाटतं साहेबच बोलले होते ते. तर या होत्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजाताई कोतमिरे. कॅमेरामन समीर तांबोळीसह मी मोहन मोरे, दैनिक Mahaparv News, अकलूज.